स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक एक्क्याऐंशी आणि त्याचं विवरण. ज्ञान अज्ञाना परवता स्वामी बोध देई सुता, नको सूक्ष्म अहंकार तोची जीवा नाडी फार. जीव शिव एकरूप समाधान ते स्वरूप, वैष्णवाचा हाची धर्म ध्यानी ठेवी मुख्य वर्म. काया वाचा मने तप अनुभवी आत्मरूप, आत्मरूपची संचले ऐसे बोधासी आणिले. ज्ञानी ज्ञेय ज्ञप्तिरूप त्रिपुटीचा होता लोप, लय होता घनानंद श्री स्वामी स्वरूपानंद. या अभंगाचा भावार्थ असा, ज्ञान अज्ञानाच्या पलीकडील बोध स्वामींनी मला दिला, कारण मी त्यांचा पुत्र आहे. आता कसलाही सूक्ष्म अहंकार नको, कारण तोच जीवाला नाडत असतो. जीव शिव एकरूप आहेत, समाधान प्राप्ती हेच स्वरूप आहे. वैष्णव धर्माची हीच शिकवण आहे. हे मुख्य वर्म ध्यानात ठेवून काया वाचा मनाने तप करावं, मग आत्मरूप अनुभवता येतं. हे आत्मरूप सर्वत्र संचलेलं आहेच, हेच अनुभवावं. ज्ञान ज्ञानी ज्ञप्ती या त्रिपुटीचा लोप होताच घनानंदाची प्राप्ती होते. ती आणि स्वामी स्वरूपानंद एकच आहेत याची प्रचिती येते. आता या अभंगावरचं चिंतन असं, अज्ञानाचंच ज्ञान होणं ही परमार्थातली एक महत्त्वाची पायरी आहे आणि जीवन आनंदमय होणं ही अंतिम पायरी आहे. अमलगाथेमधल्या इथवर आलेल्या अभंगांमधून हे लक्षात येतं की मामांची सर्व साधना भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, भागवत, दासबोध, योगवासिष्ठ, एकनाथी भागवत, सिद्ध सिद्धांत पद्धती या प्रमाणग्रंथातील सिद्धांतांना, आदेशांना धरून चाललेली होती. आपल्यावर श्री गुरु पूर्ण प्रसन्न व्हावेत, त्यांच्या कृपेनं अहं ब्रह्मास्मी हा अनुभव यावा, ही शुद्ध सात्विक भक्ताची भूमिका कटाक्षानं त्यांनी पाळलेली आहे. म्हणजेच आता नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त झालेली आहे. म्हणून सद्गुरूंनी केलेल्या बोधाचा प्रकाश त्यांच्या अंतःकरणात प्रकाशमान होतो आहे. ऐसी कर्म साम्य दशा होय तेथ वीरेशा, मग श्री गुरु आपैसा भेटे चिगा, असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात.
कर्मसाम्य दशा प्राप्त झाल्यानंतरच होणारी सद्गुरू भेट ही परमात्म्याशी होणारी भेट असते. जीव शिव एकच आहेत. आत्यंतिक शांती समाधानाची प्राप्ती म्हणजेच स्वरूप प्राप्ती आहे, हे परमार्थातील निजगूज मामा अनुभवू लागले आहेत. हाच भगवंताचा वैष्णवांचा जो धर्म आहे तो कायावाच्या मनानं ते पालन करीत आहेत. परिणाम एकच झाला, ज्ञान ज्ञेय ज्ञाता या त्रिपुटीचा लोप झाला, तिन्ही एकरूप झाले. मायाप्रभाव जोवर आहे तोवर ध्येय ध्याता ध्यान पूज्य पूजक पूजन द्रष्टा दृश्य दर्शन कर्मकर्ता कार्य यासारख्या अनेक त्रिपुट्या प्रभाव गाजवीत असतात. त्या संपून जाणं, त्यांचा लय होणं हीच महत्त्वाची प्रगती असते. मामांच्या बाबतीत ती अवस्था त्यांना प्राप्त झाली. घनानंद प्राप्त झाला तो म्हणजेच श्री स्वामी स्वरूपानंद याची खात्री पटली. मामा या अभंगाच्या दुसऱ्या चरणात आता सूक्ष्म सूक्ष्म अहंकार तोही न प्राप्त होवो अशी सावध प्रार्थना करतात. कारण आजवरची फसवणूक या सूक्ष्म अहंकारानंच केली होती हे त्यांच्या लक्षात आलंय. आता नेमकी अवस्था कशी झाली? जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता, असं ज्ञानदेव सांगतात. ती मुक्तता लाभली. जे हरपलं आहे असं वाटत होतं तो आत्मभाव प्राप्त झाला. स्वामींनी संतांनी केलेल्या महावाक्याचा उपदेश आता अनुभवाचा विषय झाला. हे सांगणारा हा महत्त्वाचा अभंग आहे. हे होतं अभंग क्रमांक एक्क्याऐंशी याचं विवरण. उद्याच्या भागात आपण अभंग क्रमांक ब्याऐंशी त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.